मंडळी, महाराष्ट्र शासनाने केशरी रेशनकार्ड धारक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रक्कम मिळणार आहे. सदर योजनेची सुरुवात ही दोन हजार तेवीसपासून सुरू करण्यात आलेली असून आरंभीची रक्कम दरमहा दीडशे रुपये प्रति लाभार्थी होती. सुधारित रक्कम वीस जून दोन हजार चोवीसपासून दरमहा एकशे सत्तर रुपये प्रति लाभार्थी अशी करण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील सर्व जिल्हे तसंच वर्धा जिल्ह्यातील आपत्तीग्रस्त केशन केशरी रेशनकार्ड धारक शेतकऱ्यांना मिळणार आहे. ही रक्कम थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा केली जाईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी शेतकऱ्यांनी त्यांच्या स्थानिक स्वस्त धान्य दुकानात अर्ज सादर करावयाचा आहे. यासाठी त्यांनी आपल्या बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, रेशन कार्डच्या पहिल्या आणि शेवटच्या पानाची छायांकित प्रत आवश्यक असणार आहे. रा जवळपास राज्यातील चौदा जिल्ह्यातील केशरी रेशनकार्ड धारक शेतकऱ्यांचा या योजनेत समावेश असून या निर्णयामुळे शेतकऱ्यांना नियमित आर्थिक मदत मिळेल आणि ज्या शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य डळमळीत आहे त्यांचं आर्थिक स्थैर्य मजबूत होण्यास मदत होईल. ज्या जे शेतकरी या योजनेसाठी पात्र असतील त्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर अर्ज करण्याचं अर्ज सादर करण्याचं आवाहन सरकारमार्फत करण्यात आलेलं आहे. तर अतिशय महत्त्वपूर्ण अशी केशरी रेशनकार्ड धारकांसाठी असलेली ही योजना मित्रो जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आणि मित्रपरिवारापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण पोहोचवा, म्हणजे त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. तसंच आपण या शासन निर्णय चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.